C MARATHI, चर्चाही होणारच.
कुंभोज परिसरात यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन लागवडीचं क्षेत्र लक्षणीयरित्या घटलंय. शेतकऱ्यांचं कल मूग, उडीद, मका आणि भुईमुग सारख्या पर्यायी पिकांकडे वळताना दिसतोय. यामागं हवामानातील अनिश्चितता, सोयाबीनवरील कीड रोगाचा प्रकोप आणि उत्पादन खर्च वाढत चालल्यामुळे मिळणारा दर अपुरा पडणं हे मुख्य कारण आहे. गेल्या काही वर्षापासून पावसाच्या वेळापत्रकात झालेला बदल, फुलकिडी आणि तुडतुडी यासारख्या कीटकांचा त्रास, तसेच बाजारातील दरातील चढउतार यामुळे शेतकरी सोयाबीन पिकाबाबत संशयक झाले. त्यामुळे यावर्षी कुंभोज परिसरातील अनेक शेतकऱ्यांनी जोखीम कमी असलेली आणि बाजारात स्थिर दर मिळणारी पिकं निवडली. कृषी अधिकारी सांगतात, स्थानिक कृषी केंद्राच्या माहितीनुसार यावर्षी कुंभोज परिसरात सोयाबीनची लागवड सुमारे पंचवीस टक्केपर्यंत घटली आहे. याऐवजी मूग, उडीद आणि मका यांची लागवड वाढली आहे. तसेच काही भागात भुईमुगालाही चांगली पसंती मिळताना दिसते. शेतकऱ्यांची प्रतिक्रिया. मनोज वायकरी, शेतकरी, कुंभोज इथले, ते म्हणाले, गेल्या वर्षी सोयाबीनला उत्पादन चांगलं आलं, पण दर अत्यंत कमी होता. शिवाय कीटकनाशकांवर मोठा खर्च झाला. त्यामुळं यावर्षी मूग लावण्याचा निर्णय घेतलाय. उपाययोजना गरजेच्या. स्थानिक शेतकरी संघटनांनी सरकारकडे मागणी केली की सोयाबीन पिकासाठी हमीभाव सुनिश्चित करावा, सुधारित बियाणे व कीटकनाशक सवलतीत उपलब्ध करून द्यावे, तसेच हवामान अनुकूलनासाठी प्रशिक्षण शिबिर आयोजित करावीत. कुंभोज परिसरातील सोयाबीन क्षेत्रात झालेली घट ही ग्रामीण शेतीच्या बदलत्या परिस्थितीचं लक्षण आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न टिकवून ठेवण्यासाठी आणि पिकांच्या विविधतेतून शाश्वत शेती साध्य करण्यासाठी ठोस धोरणांची गरज भासते. विनोद शिंगे, कुंभोज.